नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. मी तशी मूळची लातूरचीच आहे. चाळीस वर्ष मी लातूरला स्थायिक होते. मारवाडी राजस्थान विद्यालयात सहशिक्षिका म्हणून मी सेवानिवृत्त झाले, पण सध्या मी नांदेडला आहे. आज माझं वय एक्क्याऐंशी संपत आलेलं आहे. जूनमध्ये मला ब्याऐंशी सुरू होईल. पण मुद्दाम आज मी स्वतःची गाडी करून, मला एकटीला प्रवास होत नाही, एस टीचा वगैरे प्रवास मला जमत नाही, स्वतंत्र गाडी करून मी आज इथं लातूरला मुद्दाम आलेले आहे, कारण माझं मतदान लातूरमध्ये आहे. तेव्हा आपला हा देश मजबूत करायचा आहे, आपल्याला विकासाच्या कडे घोडदौडीने त्याला आपल्याला न्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी अगदी इतर सर्व कामे सोडून, घर, संसार, प्रपंच सगळी कामे सोडून उद्याला सर्वांनी मतदान करावं, जरूर जरूर मतदान करावं. कारण मतदान हा आपला अधिकारही आहे आणि मतदान करणं हे आपलं कर्तव्य पण आहे. तर आपल्या देशात, आपला भारत देश महान आहे, आपली संस्कृती फार पुराणी आहे, तर त्या भारत देशाची संस्कृती पुन्हा उजाळा देण्यासाठी, पुन्हा विकसित करण्यासाठी आपला एकच उद्दिष्ट आहे आणि ते म्हणजे उद्या सर्वांनी अगदी अठरा वर्षाच्या नंतरच्या आणि अगदी शंभरचं जरी वय असेल तरी त्यांनी पण, अगदी दिव्यांग माणसांनी पण आवर्जून तिथं यायचं आहे आणि मतदान करून आपल्या देशाला अजून महान, अजून प्रगतीच्या दिशेनं आपल्याला न्यायचं आहे. धन्यवाद.